लोकसभा निवडणुकीचं राज्यातलं मतदान संपलंय. या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. महायुतीतून भाजपा, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस व सहयोगी पक्ष आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व सहयोगी पक्ष आहे. या प्रमुख सहाही पक्षांनी आपापले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. या प्रमुख पक्षांपैकी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे सर्वात कमी ठिकाणी उमेदवार असल्याचं दिसून येतं. परभणीची जागा त्यांच्या वाट्याला आलेली असतानाही या ठिकाणी राजेश विटेकर हे प्रबळ उमेदवार होते. असं असताना देखील अजित पवार यांनी युतीतल्या वरिष्ठ नेत्यांसोबत झालेल्या निर्णयानुसार राजेश विटेकर यांना थांबावयास सांगितलं. या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना उमेदवारी बहाल करण्यात आली. जानकर यांनीही वारंवार भाषणांमधून अजित पवारांचे आभार मानलेले आपल्याला दिसून येतात. महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघांपैकी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला केवळ 4 ठिकाणी उमेदवार देता आले आहेत. या 4 उमेदवारांपैकी किती उमेदवार विजयी होतील, किती मताधिक्याने विजयी होतील हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अजित पवार यांनी अत्यंत प्रतिष्ठेचा केलेला व संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ होय. या लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. या लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणूक लढत आहेत. त्यामुळे या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून होतं. या मतदारसंघात निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच सुप्रिया सुळे यांच्या बाजूनं मतदारांचा कौल दिसून येत होता. शरद पवार यांच्याविषयी असलेली सहानुभूती, त्यांच्यावरील श्रद्धा तसंच सुप्रिया सुळे यांनी संसदेत केलेलं काम हे मुद्दे सुप्रिया सुळे यांच्यासाठी महत्वाचे आणि कळीचे ठरले आहेत. अजित पवारांनीही या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जोर लावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा तसंच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यासह अन्य नेत्यांच्या सभा घेतल्या. अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांना म्हणावं तसं यश आलं नसल्याचं दिसून येतं. तर शेवटच्या काही दिवसामध्ये या मतदारसंघात लक्ष्मी अस्त्राचा वापर झाल्याच्या चर्चा देखील समाज माध्यमांमध्ये होत होत्या. सध्या तरी सुप्रिया सुळे यांचं पारडं जड दिसून येत आहे. येत्या 4 जून रोजी बारामतीचा खासदार कोण होईल हे स्पष्ट होणार आहे.
बारामतीप्रमाणेच शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी देखील अजित पवार यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली. या ठिकाणी असलेले विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे शरद पवारांशी एकनिष्ठ राहिल्यानं अजित पवारांनी कोल्हे यांना ओपन चॅलेंज दिलं होतं. त्यामुळं अजित पवार यांनी शिंदे यांच्या शिवसेनेतून आलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी देत अमोल कोल्हेंसमोर आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला. शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे यांनी निवडणूक लढवली. ही निवडणूक अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी न होता ती निवडणूक प्रत्यक्ष शरद पवार आणि अजित पवार या दोघांमध्ये झाल्याचं दिसून आलं. या निवडणुकीत महायुतीच्या पक्षांनी कितपत काम केलं, केवळ कागदावर गोळाबेरीज करून आढळराव पाटील यांची बाजू भक्कम दिसत असली तरी गेल्या 5 वर्षात अमोल कोल्हे यांनी संसदेत केलेलं काम, त्यांची प्रभावी भाषणं, त्याचबरोबर शरद पवारांविषयी असलेली भावना पाहता या निवडणुकीत अमोल कोल्हे हे सरस असल्याचं दिसून येतं. तर शरद पवार यांनी या मतदारसंघामध्ये तब्बल 5 जाहीर सभा घेत अमोल कोल्हे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं. ओमराजे निंबाळकरांचे मागील काळातील कार्य, सर्वसामान्यांशी असलेला त्यांचा संपर्क, फोनवरून साधलेला संवाद यामुळं सर्वसामान्य मतदार ओमराजेंच्या बाजूनं असल्याचं दिसून आलं. अर्चना पाटील यांची महिला वर्गात असलेली लोकप्रियता, त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची झालेली जाहीर सभा ही देखील त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. ओमराजे निंबाळकरांसाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी जाहीर सभा घेतल्यानं निंबाळकर यांची बाजू भक्कम झाली आहे. एकंदरच या मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनंत गीते हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कोकणची जनता ही कायम शिवसेनेच्या बाजूने राहिलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं धनुष्यबाण आणि शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदे यांना दिल्याचा राग या भागातील जनतेच्या मनामध्ये होता. त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्याविषयी असलेली त्यांची सहानुभूतीची लाट ही अनंत गीते यांच्या पथ्यावर पडणार आहे. तर अनंत गीते यांनी सुरुवातीपासूनच जोरदार प्रचाराला सुरुवात केली. त्यांनी घेतलेल्या सभांना होत असलेली प्रचंड गर्दी हे त्यांच्या लोकप्रियतेचं प्रतीक दिसत होतं. या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला कल दिल्यानं अनंत गीते यांची बाजू भक्कम झाल्याचं दिसून आलं. या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे अनंत गीते हे विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. महाविकास आघाडीतील शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या व्यूहरचनेमुळे अजित पवार यांच्यासमोर कडवं आव्हान उभं टाकल्याचं दिसून येतं. त्यांच्या चारही ठिकाणी त्यांना निकालाची झुंज द्यावी लागली आहे. राजकीय जाणकारांच्या मतानुसार अजित पवार गटाची एकही जागा निवडून येणं शक्य नसल्याचं बोललं जातं. जर एकही जागा अजित पवार गटाला मिळाली नाही तर त्यांची पुढील वाटचाल कशी असेल, महायुतीमध्ये विधानसभेत त्यांना काय स्थिती राहील हे येणारा काळच ठरवणार आहे. वरील चारही लोकसभा मतदारसंघाबाबत वर्तवलेला हा अंदाज आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? वरील अंदाज खरा ठरेल का? अजित पवार गटाच्या किती जागा येतील, कशा येतील, याबाबत आपलं मत कमेंटद्वारे व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर नक्की करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.